दहिवेलमध्ये एटीएम फोडून चौदा लाखाची लूट, सीसीटीव्हीवर कैद झाला चोरटा. साक्री तालुक्यातील दहिवेल येथे धाडसी चोरट्यांनी सेंट्रल बँकचे एटीएम गॅस कटरच्या साहाय्याने फोडून तब्बल चौदा लाख एक हजार पाचशे रुपये लूट केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटे साडेतीनच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर रोडवरील एटीएम मध्ये टोपी व कपड्याने चेहरा झाकून आलेला एक इसमाने प्रथम सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारला आणि नंतर गॅस कटरच्या साहाय्याने मशीन कापून रोकड लंपास केली. सदर प्रकरणी ईपीएस कंपनीचे Dhule येथील मॅनेजर प्रवीण पाठक यांनी साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध दरोड्याचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक पंचवीस ते तीस वर्ष वयोगटातील इसम पांढऱ्या रंगाच्या चार चाकीमधून उतरताना व एटीएम वर स्प्रे करताना दिसत आहे. या घटनेनंतर श्वान पथक व वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून तपासकामी गती वाढवण्यात आली आहे. या एटीएम लुटीमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.